मंडळी नमस्कार, आपण आलोय नाझऱ्यात. आज नाझऱ्याचा आहे बाजार आणि येणाऱ्या एक दोन दिवसात निवडणुका मात्र आता समोर येतात, मतदान समोर येते. आपण जनतेची मतं आपण जाणून घेऊया या भागात कशा पद्धतीनं हे सगळं राजकारण सुरू आहे आणि या राजकारणामध्ये लोकांना काय अपेक्षित आहे हे आपण आज जाणून घेऊया. तुमचं नाव काय काका?
महादेव शंकर सरगर.
गाव इथलंच का तुम्ही?
हा, नाझरा नाझरा.
काय चाललंय सगळं हे मतदानात चा- चाललेलं सगळं जे दिसते चित्र, हे कसं चित्र आहे सगळ्या गटात?
एक नंबर आहे.
हा, काम करणारा नेता कोण तुम्हाला वाटतोय का? आणि नेता इथं काम करणारे आहेत का? की कारण निवडणुकीच्या आधीच काही कामं चालू आहेत, मग येणाऱ्या पुढच्या काळात लोक काम करतील का?
ना ओला अं, करणार मग उल्हास धायगुडे आपला प्रेमानं आपण अं, पहिल्यापासून आपण त्यांनाच मानलेला आहे.
हम्म.
हा.
का बरं उल्हास धायगुडे तुम्ही मानता?
हा.
का बरं मानता उल्हास धायगुडेंना?
उल्हास धायगुडे म्हणजे आपलं पहिल्यापासून आहे ते, अं, म्हणजे जनतेची सेवा करतील, पुढं काय तर करतील असं अपेक्षा आहे आम्हाला.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही अं, ते हे करतो.
जनतेला अपेक्षा की उल्हास धायगुडे पाटील पुढच्या काळात काहीतरी काम करतील, जनतेचं जनतेचं काम करणार. मला एक तुम्ही सांगा, या गटाचं राजकारण जे चाललेलं दिसते आणि ह्या गटाचे काय उलथापालथी गाव आहे, कशा पद्धतीने व्हायला लागलेत? गेल्या काही दिवसात काही घडामोडी घडलेत का?
काय अहो, सगळं अर्थकारण पैशावरच सगळं राजकारण. भंडारा शिव कुठं गुलाल शिव, आता हे डीपी देतो ते देतो, असलं चालय.
हम्म. मग हे,
बचत गट आहे बायकाचनी आणि यादी करा, नंबर द्या त्यांचं. यांना बायकांचा नंबर कशासाठी पाहिजे?
अं, हे नंबर कोण मागते असं?
आणि बचत गट आहे, बायका अध्यक्ष आहे ते त्यांना मॅनेज झालेले आहे.
बर,
त्यांना कशासाठी द्या? बायकांचा नंबर कशासाठी पाहिजे?
एक मोठा प्रश्न आहे, बायकांचे नंबर कशासाठी पाहिजेत? कारण घरातला एखाद्या मेंबरचा नंबर असेल तो नंबर चालतो, पण हा या गटात मात्र ही अत्यंत धक्कादायक बाब आपल्याला पाहायला मिळते. अं, कुठं भंडारा शिव, कुठं गुलाल शिव, या गोष्टी आता सध्या सुरू केल्या या गटात चालू झाल्यात. हे असे काही लोक आहेत का तुमच्या बाबतीत? घटना कशी घडली आहे का सगळी?
आता आमच्याच बायको एका बचत गटात, सरकारी बचत गटात आहे, त्यांनाच एखादा.
हा.